पंढरपूर येथील 65 एकर प्लॉट वाटप संदर्भात कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी शिष्टमंडळास दिली आहे.
65 एकर प्लॉट वाटप संदर्भात मुख्यमंत्री eknath shinde यांना हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी अखिल भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून अमोल शिंदे यांच्या प्रयत्नानं निवेदन दिलं. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी या संदर्भात कायमचा तोडगा काढण्यात येईल अशी ग्वाही दिली. 65 एकरमधील प्लॉट संदर्भात त्रास होत आहे, तो संपून भाविकांना वारी कालावधीमध्ये नित्यनेम घडावा यासाठी सहकार्य करावं अशा आशयाचं निवेदन मुख्यमंत्री eknath shinde यांना मंत्री तानाजी सावंत तसंच प्राध्यापक शिवाजी सावंत, अमोल शिंदे यांच्या प्रयत्नातून निवेदन देण्यात आलं.
मुख्यमंत्र्यांबरोबर मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहामध्ये भेट घडवून दिली. त्यांच्या निदर्शनास हे मी आणून दिलं की वर्षभरामध्ये ज्या चार मोठ्या वारी असतात त्या वारीमध्ये खूप त्रास होतो आणि म्हणून त्या 65 एकरचं नियोजन व्यवस्थित व्हावं. त्यावेळेला सावंत सरांनीही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, वन टाईम वन डे याचं वाटप झालं पाहिजे. वास्तविक पाहता हे वाटप प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं त्याचा वारकऱ्यांना त्रास होतोय आणि म्हणून आम्ही या संबंधानं पाठीमागं आंदोलनही केलेलं आहे. याची नोंद जर कॉम्प्युटरला झाली तर दरवेळेला ते प्लॉट वाटप व्यवस्थित होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्याच्यावर तोडगा काढण्याचाही शब्द आम्हाला दिलेला आहे.